तुम्हारा कबीला खानदान बड़ा है कुंभा. काय साहेब, तुम्ही सांगितलं की मला 22. हो.
राजीनामा. या कृषी मंत्र्याचं करायचं काय? या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
कृषी मंत्र्याबद्दल विचित्र शब्द बोलणाऱ्या कृषी मंत्र्याचा धिक्कार.
न्याय निषेध असो, निषेध असो.
अरे, या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
विजय असो. पवारला पवार दाबू राहिले, पवारला पवार दाबू राहिले.
पवारला पवार दाबू शकते.
या कृषी मंत्र्याचा
धिक्कार असो.
या कृषी मंत्र्याचा
विजय असो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो. कृषी मंत्री कोकाट्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या कोकाट्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
शरदचंद्रजी पवार साहेबांचा शरदचंद्रजी पवार साहेबांचा.
भारत देश, महाराष्ट्र राज्य कृषीप्रधान देश आहे. बहुतांश 80% या ठिकाणी जनतेपैकी 80% शेतकरी शेतीप्रधान देश असेल, पण राज्यसुद्धा आहे महाराष्ट्राचं. आणि आज तागायत आपण जर पाहिलं असेल तर या राज्यामध्ये शेतकऱ्याचं फार मोठं अतोनात नुकसान अनेक वर्षापासून होत आहे. आणि हे जे आता भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, हे शेतकरीच्या विरोधातलं सरकार आहे. मला असं वाटतं यांच्या राज्यामध्ये आपण दररोज पाहत असू की या ठिकाणी दररोज आमदार मंत्री हे गुंडागर्दी करायला लागलेत. आज विधान भवनातलं मंडळ पाहिलं असेल की त्या गोपीचंद पडळकरचं तुम्ही पाहिलं असेल, आमदार आहे, यांनी या ठिकाणी त्या आमदार झाला आणि या भारतीय जनता पक्षाचं सरकार फडणवीसच्या जीवावर या विधिमंडळामध्ये ते ज्याला आपण जितेंद्र आव्हाड साहेबावरती त्यांनी या ठिकाणी हल्ला केला आणि त्याचे सिटीचे टीव्हीचे फुटवेज आहेत की त्याच्यामध्ये तो सरळ सरळ खुणवतोय. त्याच्यानंतर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जे आमचं दैवत आहे, त्यांच्यावरती काहीतरी खालच्या गल्लीच्या भाषेत त्यांनी सुप्रियाताईबद्दल, रोहितदादाबद्दल घाणेरड्या शब्दात त्यांनी हे केलं. जयंत पाटलाबद्दल सुद्धा त्यांनी अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन सनी त्यांनी या ठिकाणी गलिच्छ टीका केली. तर मला असं वाटतं की मस्ती आलेले आमदार विधान विधिमंडळ, तुम्ही आपली कॅन्टीन पाहिली असेल, ज्या ठिकाणी आमदार निवासाची कॅन्टीन आहे तिथे गायकवाड नावाचे एक आमदार, त्यांनी तर मला वाटतं त्यांनी तर कळस केला की त्यांनी बन्यान आणि नुसत्या टावेलवरती येऊन सनी आणि लोकांमध्ये खाली उतरून आणि तिथल्या वेटरला आणि मॅनेजरला मारहाण केली आणि अशा पद्धतीची गुंडागिर्दी चालली. आणि हे सरकार कोणाच्याही धोरणात्मक यांच्याकडे निर्णय नाही, विकासाच्या कामाच्या बद्दल हे निर्णय घेत नाही. दुसरं पाहिलं असेल तर कालचं परवाचं प्रकरण, हे जे आज कोकाटे आहेत कृषी मंत्री, अहो यांच्याकडे अनेक आंदोलनं केले. या ठिकाणी भारत महाराष्ट्रातला शेतकरी हा कर्जबाजारी झाला. अनेक वर्षापासून यांनी इलेक्शनमध्ये आश्वासन दिले होते की आम्ही 100% कर्जमाफी करू. एक काल अधिवेशन संपलं परवाचं, 1 रुपयाची कर्जमाफी यांनी केली नाही. याच्यानंतर पीक विम्याचा प्रश्न आहे, पीक विमा लोकांना भेटत नाही. नुसतं यांच्या वल्गना फुकट आहे की 1 रुपयामध्ये पीक विमा देऊ, परंतु सदरील कुठल्याही शेतकऱ्याला तो पीक विमा मिळत नाही. या ठिकाणी अतोनात वृष्टी झाली, त्याचं नुकसान भरपाई अनेक वर्षापासूनची मिळत नाही आणि शेतकरी हा रसातळाला गेला. एवढं सगळं असताना हा कृषी मंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्याच्या बद्दल त्या विधिमंडळात व्यथा मांडायला पाहिजे, जे काही विरोधक प्रश्न मांडतात ते प्रश्न समजून घेतले पाहिजे, परंतु याला कुठलेही उत्तर न देता हा कृषी मंत्री त्या ठिकाणी रम्मीचा खेळ मोबाईलवर खेळतो आणि ते मला असं वाटतं की साऱ्या देशाने जगाने आपण या ठिकाणी पाहिलं आणि असं असताना सुद्धा एवढी मोठी दादागिरी या ठिकाणी यांची चालली. खरं म्हणजे आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब यांच्या वतीने सर्व जिल्ह्याच्या शहराच्या नेत्याच्या मंडळीच्या उपस्थितीत आता कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की ताबडतोबीने अशा कृषी मुख्यमंत्र्याला ते निवेदन त्यांच्या मार्फत पाठवलंय. कुठल्याही परिस्थितीमध्ये ताबडतोब या कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे, याच्यासाठी आज आम्ही हे निवेदन देतोय. आणि जर हे त्यांनी राजीनामा दिला नाही तर निश्चितपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठं आंदोलन या ठिकाणी छेडणार आहेत, त्याची सुद्धा रणनीती आम्ही या ठिकाणी करतोय. कालचा दुसरा एक लांछनाचा प्रकार पाहिला असेल की या ठिकाणी छावाची मंडळी या कृषी मंत्र्याच्या बद्दल सुनील तटकरे साहेबांकडे निवेदन घेऊन गेली होती, भेटायला सांगायला गेली होती की साहेब अरे हे काय बोलतोय, हा पत्ते खेळतोय, तिथं रम्मी खेळतोय. तिथं ते सांगायला गेल्यानंतर या ठिकाणी त्या छावाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना या ठिकाणी अजितदादा गटाचे युवकाचे प्रदेशाध्यक्ष काय सूरज चव्हाण व त्यांच्या सहकार्याने लाथा बुक्क्यांनी किती मारलं त्याचा सुद्धा जाहीर निषेध करतो, ते आपण सर्वांनी पाहिलं. अशा पद्धतीने सत्तेतली मंडळी जर एवढी मस्ती करत असेल तर मला वाटतं हे अत्यंत चांगलं नाही. त्या सर्व गोष्टीचा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब आम्ही यांच्या वतीने त्यांचा निषेध करतो आणि निश्चितपणाने या ठिकाणी मला असं वाटतं की अजितदादांना मी विनंती करू या माध्यमातून की त्यांनी या कृषी मंत्र्याचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे, अशीच विनंती या माध्यमातून करतो. जर त्यांचा राजीनामा घेत नसाल तर निश्चितपणाने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरून मोठ्या तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी.
आपण औरंगाबाद, संभाजीनगर, औरंगाबाद, एक मिनिट, औरंगाबाद, संभाजीनगर औरंगाबादच्या मनपा आयुक्तांना निवेदन सादर केलंय, काय म्हणणं आहे आपलं?
मराठीत.
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबच्या गटाच्या निमित्ताने आम्ही सगळे पक्षाचे वरिष्ठ, आमचे आमदार साहेब, चव्हाण साहेब, सगळे लोक आम्ही पक्षाचे वरिष्ठ, जी महानगरपालिकाने जी आतंक मचवलेले आहे तिच्यापै चिकलठाण्याचा मुद्दा हो, बीड बायपासचा मुद्दा हो, सगळ्या शहराचा मुद्दा घेऊन आम्ही तिथे गेलो.
इकडे फोन बोला.
कमिशनर साहेबाला, आमचे वाकचौरे साहेबांनी, पवार साहेबांनी, सगळ्यांनी आम्ही भेटून आम्ही त्यांना ते लोकांचे जी लोक आमच्या संघ होते आणि ते भेलेले होते. आमचे वाकचौरे साहेबांनी म्हणले की बा तुम्ही एवढं असं अति करू राहिला, अशा पावसाळ्यामध्ये जनावराला बी आपण एक छत्री बनवून देता, छत बनवून देता, मग तर लोकाला तुम्ही बेघर करू लागला. ह्या लोकांचं ठीक आहे, पावसाळा आहे, तुम्हाला ते काढायचंच आहे, त्यांना मानधन द्या, त्यांची जी घराची व्यवस्था करा, त्याच्यानंतर तुम्ही काढा. काढायला शहराबद्दल काही आमचं म्हणणं नाही, मग तर त्या लोकाला जी घरं नाही त्या घराला घरं द्या. दुकानावाले आज बेरोजगार झाले, त्यांच्या घरात ती लेकरं बाळं त्यांच्या रोडवर आले, त्या लेकरावाला जी दुकानं त्यांचे गेले त्या दुकानावाल्याला दुकानं होती महानगरपालिकाची जागावर दुकानं बनवून द्या, असं सगळ्यांचं आमचं सगळं ऐकून घेतले. आणि कमिशनर साहेबांनी म्हणले की मी विचार करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जी आवश्यकता जिथं जिथं राहील मी तिथं पूर्ण काम करेन.
हम दोनों अध्यक्ष के साथ आज कमिश्नर साहब से मुलाकात हो गई और कमिश्नर को हमने ये बात करी कि तुम यहाँ का पानी का देखो, यहाँ का ड्रेनेज का देखो, ये देखने के वजह ये गरीब लोगों को पीछे क्यों लगे? अभी अभी उसको नोटिस दो, उनको गिराना या रास्ता अच्छा करना ये तुम्हारा काम तो है, लेकिन सही काम है, लेकिन इसको नोटिस देना चाहिए. और जो आज अभी बहुत पानी पानी गिर रहा, पानी गिरने से लोग कहाँ जाएंगे? ये अनलीगली काम मत करो. ये बोलने के लिए हम आज दोनों अध्यक्ष के साथ और हमारे सब कार्यकर्ता, हमारे नेताओं के साथ हम कमिश्नर को मिले, अभी कलेक्टर साहब को मिले. ये ऐसा खेती वाला मिनिस्टर है, मैं तो ये बोलता हूँ, ये पंताजी का गवर्नमेंट है, इनको खेती का क्या मालूम है? इनको सिर्फ रम्मी खेलना, पैसे लुबाटना, लोगों को लुबाटना, झूठा बातें करना ये है. तो ये झूठा बातें करने वाला गवर्नमेंट, देवेंद्र फडणवीस का गवर्नमेंट, और उसके अंदर कोकाटे जैसा फालतू आदमी ये खेती का मिनिस्टर बना दिया. इसको पत्ते खेलने का मिनिस्टर बना देना चाहिए. लोग अभी दारू का दुकाना बढ़ा रहे, ये दारू का कैसा पीना, ये करने के लिए इसको मिनिस्टर बनाना चाहिए. ये ऐसे गलत लोगों को चल के आज पब्लिक को ये इन्वॉल्व कर रहे हैं, तो इसलिए इनका निषेध करने के बाद और इनका रिजाइन लेने के लिए हम यहाँ सब मिलके आए.